एमपी बिर्ला ग्रुप तर्फे हॉटेल रेसिडेन्सी पार्क येथे तेजस रिटेलर मीटिंग संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 10 मार्च 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता धुळे शहरातील हॉटेल रेसिडेन्सी पार्क येथील आवारात भव्य स्वरूपात एमपी बिर्ला ग्रुप तर्फे तेजस रिटेल मीटिंग घेण्यात आली, ज्यात प्रामुख्याने कंपनीच्या विविध प्रोडक्ट स्कीम, कंपनीची माहिती, प्रॉडक्ट्स विषयी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले. त्यात धुळे व नंदुरबारचे सिमेंट व्यापारी, रिटेलर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी उपस्थित व्यापाऱ्यांना चांदी gift, washing machine, white gold scheme असे विविध गिफ्ट या ठिकाणी या व्यापाऱ्यांना देण्यात आले. तर यावेळेस सर्व व्यापाऱ्यांच्या उपस्थित विरंगुळा म्हणून या ठिकाणी विविध खेळ स्पर्धा सुद्धा घेण्यात आल्या. स्पर्धेत विजयी झालेल्या स्पर्धकांना या ठिकाणी एमपी बिर्ला सिमेंट परफेक्ट plus concrete special तर्फे भेट म्हणून वस्तू देण्यात आले. तर कार्यक्रमप्रसंगी लकी ड्रॉ पद्धतीने या ठिकाणी निवड करून त्यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने बुलेटची सवारी, घेवड्याची सवारी, त्याचबरोबर ढोल ताशांच्या गजरात भव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी धुळे नंदुरबारचे ब्रँच मॅनेजर श्री धनंजय बोरसे सर, धुळ्याचे सेल्स ऑफिसर अमोल चव्हाण सर, धुळे नंदुरबारचे पंकज बोरसे सर, धुळे नंदुरबारचे टेक्निकल ऑफिसर हर्षल शंकर सर, नितीन जाधव सर, सुमित गोरे, अविनाश गोरे आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित सदर हा कार्यक्रम पार पडला. तर पुन्हा व्यापारी या अशा उत्तम कार्यक्रमामुळे अधिक वेगाने या ठिकाणी एमपी बिर्ला ग्रुपच्या माध्यमातून बिर्ला कंपनीला उंच भरारी नेणार आहेत. कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदात या ठिकाणी संपन्न झाला.
ठिकाणी पोहोचलेला आहे, त्याचा हा सन्मान समारोह आहे.
सर. क्या बात है, हमारे गेस्ट का भी क्या जोश है. दीप सर, योगेश सर, क्या बात है. अरे, झूमना है, सभी को झूमना है. इसके लिए भी गिफ्ट रखा हुआ है जो
स्कीम नंबर 1, स्कीम नंबर 2, स्कीम नंबर 3, तिघं स्कीम्स आज आपण इथं डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. तर त्याच्यासाठी मला तुमची फक्त थोडी मदत लागेल. तुमचं गिफ्ट आहे, तुम्हालाच देणं आहे, तुमच्याकडनं फक्त थोडी सहकार्याची अपेक्षा आहे. त्याच्यासाठी मी फक्त एकच सांगू शकतो तुम्हाला, जेव्हा तुम्हाला सिल्वर घेणे आहे, तुमच्या उजव्या बाजूला एमपी बिर्ला सिमेंटचा टेंट आहे, तिथं तुमचं सिल्वर डिस्ट्रीब्युशन होणार आहे. तुम्ही सर्वजण जेव्हा आले या कार्यक्रमाला, तेव्हा तुम्हाला सर्वांना एक व्हाईट गुड्स रिसिप्टची कॉपी दिलेली आहे. मिळाली सर्वांना? सर्वांना मिळाली आहे ना? ती सांभाळून ठेवा, कारण तिच्यामध्ये जे तुमचे गिफ्ट लिहिलेले आहेत ते सर्व तुम्हाला तिथे मिळणार आहे. उजव्या बाजूला तुम्हाला सिल्वर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्टेजच्या उजव्या बाजूला जे व्हाईट गुड्स आहेत हे सर्व तुम्हाला न्यायचे आहेत. हे व्हाईट गुड्स तुम्ही घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर सिल्वर झालं, व्हाईट गुड झालं, ठीक आहे. ज्या लोकांचं वॉशिंग मशीन थोडंसं अवजड असतं आणायला, म्हणून आम्ही ते आणू नाही शकलो, ते आम्ही तुम्हाला तुमच्या दुकानापर्यंत पोहोचवणार आहोत. ठीक आहे, इथपर्यंत आहे सर्वांना क्लिअर? चलो, गुड. सिल्वर झालं, व्हाईट गुड झालं, त्याच्यासोबत आपण इथं उपस्थित झालात, आम्हाला आनंद वाटला. त्याचं प्रेमाची भेट म्हणून तुम्हा सर्वांना कंपनीतर्फे एक छोटंसं उपहार आहे, त्याचाही तुम्ही स्वीकार करावा. तो तुम्हाला स्वरुची भोजनानंतर जे आहे आमचे ऑफिसर्स तुम्हाला देतील, त्याचाही तुम्ही स्वीकार करावा. आतापर्यंत कार्यक्रमात जी काही माहिती सांगितली टेक्निकल टीमने, सेल्स टीमने, तुम्हाला जर काही त्याच्यावर शंका असतील तुम्ही आताही विचारू शकता किंवा वैयक्तिकरित्या पण विचारू शकता. हा जास्त झाल्यामुळे पूर्ण कंपनीमध्ये धुळे आणि नंदुरबार जिल्हा यांचं नाव सुद्धा अग्रगणी पोहोचलेलं आहे. त्याचा हा सन्मान समारोह आहे, तुमचा सर्वांचा सन्मान समारोह. आणि कारण हे सर्व काही शक्य झालं फक्त तुमच्यामुळे, तुमच्या सहकार्यामुळे आणि या टीममुळे. त्याकरता मी तुम्हाला सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतो. टीम.